काय राव हसता, काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. काय राव हसता, काय ताय खिदळता, ही ही करत बसू नका. हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका, हसण्यावारे घेऊ नका.
<laughs> Yes yes.
हे पुस्तक हवंय.
<laughs>
<laughs> नाही, जोक वाचून हसणाऱ्या हजारो लोकांना पाहिलंय, पण जोक न वाचता नुसतं हसणाऱ्यांना प्रथमच पाहतीये.
तुम्ही का हसताय? हो? नाही नाही, मी अशासाठी हसतोय की तुमच्यासारख्या उच्च शिक्षित इंटेलेक्च्युअल लोकांनी असली फालतू जोकची पुस्तकं वाचायची, असली फालतू नाही नाही नाही, तुमच्यासारख्यांनी साहित्य, विज्ञान असं लेवलचं वाचन केलं पाहिजे, नाही का?
वाचते, किंबहुना तीच पुस्तकं वाचते, पण डोक्याला जरा आराम, मनोरंजन नको का?
हम्म. हो, बरोबर.
म्हणून हा विरंगुळा, नाही तर मेंदू गंजतो.
हो, रोबोचा मेंदू आयर्न मेड. <laughs> शी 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 शी. पण काय ह्याने काय पॉलिश होणार तुमचा मेंदू? म्हणजे ह्याने तुमच्या मेंदूला विरंगुळा मिळणार आहे का? आता माझ्याकडे बघा ना, बघा माझ्याकडे, माझी लायकी आहे का? मी नालायक असताना सुद्धा या लायब्ररीचा लायब्ररियन आहे, आहे की नाही? आता तुमच्यासारखा मी उच्च शिक्षित नसेन, पण माझं वाचन, मनन, चिंतन इतकं दांडगं आहे की मी कोणालाही आव्हान देऊ शकतो.
हे पहा मिस्टर लायब्ररियन, तुम्ही खूप हुशार आहात, ज्ञानी आहात, अख्खी लायब्ररी तुम्ही वाचून काढली आहे, पण माझा वेळ कशाला खाताय? हां, मला माझं पुस्तक द्या, मी हेच पुस्तक वाचेन बापडी.
नाही नाही, तुम्हाला कळलंच पाहिजे ना माझं वाचन किती दांडगं आहे ते. बास, मी प्रूव्ह करणारच. ते काम करूया, तुम्हाला समजा प्रश्नाचं उत्तर आलं नाही, तुम्ही पाच रुपये द्या, आणि मला समजा आलं नाही तुम्ही पन्नास रुपये दे.
<laughs> नका नका हो, मला जायचंय, असं काय करता?
असं असं प्लीज विचार विचार. नाही नाही, असं नाही, असं नाही, असं नाही, मला प्रूव्ह करायचंच आहे माझं वाचन किती दांडगं आहे ते.
नाही ऐकणार.
नाही नाही, अजिबात नाही. <laughs> विचारू?
विचारा.
That's good. ठीक आहे. येस, मला सांगा, चंद्र पृथ्वीपासून किती अंतरावर आहे?
घ्या पाच रुपये, मला माहित नाही.
काय? नाही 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 नाही, तुमच्याकडे पन्नास सेकंद आहेत. पाहिजे तर लायब्ररीतली सगळी पुस्तकं रेफरसाठी वापरा, पण तुम्ही उत्तर द्या.
घ्या ना पुस्तक द्या, मला जाऊ द्या हो.
हरलात? ओके, आता तुमचा टर्न, तुम्ही प्रश्न विचारा.
नाही ऐकणार तुम्ही माझं?
नाही नाही, मी प्रूव्ह करणारच, तुम्ही विचारा.
असं काय करताय?
विचार विचारा, प्लीज प्लीज लवकर विचारा. माझा असा मेंदू गंजायच्या आधी विचारून घ्या पटकन मला.
बरं बरं, मला सांगा, असा कुठला प्राणी आहे की जो डोंगरावर चढताना तीन पायांनी चढतो आणि उतरताना चार पायांनी उतरतो?
हां, मॅडम मॅडम सॉरी, हरलो मॅडम. मी जनरल नॉलेजची सगळी पुस्तकं मी वाचून काढली, शोधून काढली, पण हा प्रश्न मला सापडला नाही.
हो ना, चालायचंच.
हो. <laughs> चाललात कुठे?
Thank you. अहो मला म्हणजे अहो तुम्ही ऐकणार नाही माझं, माझं ऐकणार नाही.
नाही ना, आता माझा टर्न आहे, मला एक प्रश्न विचारू द्या प्लीज. शेवटचा प्रश्न आहे, प्लीज प्लीज. अजिबात नाही, प्लीज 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 प्लीज.
विचारा.
मग सांगा ना, तो कोणता प्राणी होता?
कोणता प्राणी?
तोच जो चढताना तीन पायऱ्या चढतो आणि उतरताना चार पायऱ्या उतरतो.
हे घ्या पाच रुपये, मलाही माहित नाही.
<laughs> बुद्धीच्या खिडकीतून ज्ञानाचा प्रकाश झोत सतत येत राहो, चांगली गोष्ट आहे. पण त्याचबरोबर त्या खिडकीतून आरामाची आणि मनोरंजनाची हवा देखील सतत खेळती राहिली पाहिजे, नाही का?
Hasnyavari Gheu Naka, हसण्यावारी घेऊ नका.